नमस्कार मित्रांनो, आपण आता पार्किंगला आलो आहोत. तर आज बघू कोणती ट्रिप येते. आपल्या संग रामभाऊ आहे. तुम्हाला कोणती ट्रिप आली सांगा तुम्ही.
मित्तलची.
अं, मित्तल ही कंपनी कुठे आली नेमकी?
एच पी चौकात.
ओके. तर मित्रांनो, आपण आपल्या गाड्या तुम्हाला दाखवतो. पाहू पहा मित्रांनो, ह्या गाड्या आहे आपल्या. तर आज मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवतो आज आपल्याला ट्रिप कुठली येते आणि कोणती ट्रिप येते, मुंबई येते, गोवा येते का आपली लोकल वगैरे कोणती ट्रिप येते, तुम्हाला आज मी दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता, हे आपल्या धर्मराज ट्रान्सपोर्टचे सुपरवायझर आहे. मित्रांनो पहा, हे आपल्या गाड्या आहे टोटल. आज जे कोणती पण गाडी येऊ शकते. तर मित्रांनो पाहू शकता, हे बारा टायर गाडी आहे आणि ही सुद्धा बारा टायर गाडी आहे. पहा, सुद्धा आता पार्किंगला गाड्या उभ्या आहेत. आता कुणाला कुठे ट्रिप येईन सांगता येत नाही, तरी आपण बघू. ट्रिप आल्यावर तुम्हाला नक्कीच मी दाखवतो. आजचा ब्लॉग एक नंबर होणार आहे मित्रांनो, त्यासाठी ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा.
एक गाडीत निघालेली आहे.
याला मित्र तर आलेला आहे का, एक गाडी झालेली आहे, आता बाकीच्या गाड्या उभ्या आहे मित्रांनो. ट्रिप आलेली आहे. तर मित्रांनो बा, आता आपण हे पायलट लोड करणार आहे गाडीमध्ये. हे कंपनीचे सुपरवायझर आहे धर्मराज, लास्ट ते. अशा प्रकारे मित्रांनो लोडिंग
ए भाऊ, ए भाऊ, सीधा डाल ना.
काटा करावा लागतो गाडीचा. काटा झालेला आहे आता, काटा झालेला मित्रांनो. आता गाडी आपण माग भरायला लावून देऊ. आता गाडी सुरुवात झालेली आहे. पाहू शकता, हे असे मटेरियल भरले जाते. हे पॅलेट आहे, एकदम ॲक्युरेट पॅकिंग करून मटेरियल ठेवले जाते.
तर आता आपण ताडपत्र टाकतोय. पाहू शकता इकडे गाडी लोड होती. चला तर मित्रांनो, आता आपण गणपतीचं दर्शन करून गाडी खरेदी करायला जाऊया आता. गणपती बाप्पा मोरया. गाडीवरती मित्रांनो ताडपत्र टाकलेली आहे, लोडिंग झालेली आहे गाडी व्यवस्थित. पेपर पण आलेत मित्रांनो. एकदा मित्रांनो ताडपत्री वगैरे टाकलेली आहे. तर चला तर मित्रांनो, गेटवरती आता एंट्री करून आपण निघू. स्टॅम्प वगैरे घेतलेला आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो चला तर मित्रांनो आता गाडी कराय करायला जाऊया कंपनीमध्ये. मित्रांनो पहा, हे पहिले केसेच होते, आता याला मॅपल ट्रीने घेतलेला आहे. या ठिकाणी कावासाकी निंजा या गाड्यांचे कंप गोडाऊन आहे या ठिकाणी. तर मित्रांनो पहा, हा केसेसचा सिम्बॉल आहे, हा केसेसचा चौक आहे. मित्रांनो जा जाताना डाव्या बाजूला ही हुंडाई कंपनी लागते. या कंपनीमध्ये जेसीबी, पोकलॅन वगैरे असे बनवले जाते. पहा मित्रांनो, हुंडाई कंपनी. तर मित्रांनो येत्या वेळेस ही जी ब्रिस्टॉन कंपनी आहे, पाहू शकता या ठिकाणी टायर बनतात गाड्यांचे, सर्व कार वगैरे मोठ्या गाड्यांचे टायर वगैरे बनतात.
मित्रांनो, आपल्याला
कंपनीकडे जाताना हा आहे वासोली फाटा व याच्या पुढे भांबोली आहे. तर भांबोलीच्या पुढे हा आहे भामचंद्र डोंगर, पाहू शकता.
तर मित्रांनो पाहू शकता हा भामचंद्र डोंगर. तर तुकाराम, संत तुकाराम महाराज ह्या डोंगरावरती व भंडारा डोंगरावरती तपस्येसाठी यायचे. पाहू शकता मित्रांनो, ते सर्कल एम I D सीने बनवलेले आहे तुकाराम महाराजांचे. बांबोली जुना पेटी पूर्णपणे वाद्याचे सामान ठेवलेले आहे या ठिकाणी पहा. सौजन्य आहे मित्रांनो हंसमन कंपनी. तर मित्रांनो पाहू शकता ही उंच लिफ्टची जी कंपनी आहे, ह्या कंपनीमध्ये आता आपण मटेरियल खाली करायला जाणार आहे. याच्यामध्ये मॉलचे एक्सलेटर वगैरे बनतात. तर आता निघालेले आतमध्ये, पाहू शकता गाडी खाली करायला. मित्रांनो आता इथं पुढे गाडी आपल्याला लावायला लागली एक बाजूला. तर मित्रांनो ही कंपनी प्रोफेशनल कंपनी, कुणाला जर वॅकन्सी लागत असेल तर तुम्ही बिंदास सांगू शकता, कमेंट करा.
हे पहा मित्रांनो, कंपनीतला परिसर एकदम सुंदर आहे, गार्डन वगैरे एकदम भारी आहे.
तुम्हाला वॅकन्सी असेल कंपनीची लागत असेल. मित्रांनो अनलोडिंग प्रोसेस अशा प्रकारे मित्रांनो अनलोडिंग होते. छोटा स्टॅकर आहे हा. तर मित्रांनो हे फोर्कलिफ्ट आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो कंपनीचा परिसर एकदम स्वच्छ आहे, कुठेही कचरा वगैरे तुम्हाला भेटणार नाही. एकदम असा सुंदर परिसर आहे व कंपनी पण एकदम मस्तपणे बांधलेली आहे. कंस्ट्रक्शन एकदम भारी केलेलं आहे. तर मित्रांनो लास्टचा पायलट राहिलेला आहे. आता आपली गाडी अनलोडिंग झालेली आहे.
एकदम सेफ्टीमध्ये काम केलेलं जातं मित्रांनो कंपनीमध्ये.